नाही, परवाच्या दिवशी बंडूभाऊ खेडकर आणि संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांचा वाद झाला. संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी फोनवर बंडूभाऊ खेडकर यांना शिवीगाळ केली असं त्यांनी म्हणले आणि ते रागात होते. त्यांनी रागात येऊन त्यांच्यावर हात उचलला. धक्काबुक्की मारामारी झाली. धक्काबुक्की मारामारी झाल्यानंतर त्यांनी अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ सुरू केली. संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी आम्हालाही शिवीगाळ केली की तुम्ही सगळे मिळून आलात का? आम्ही म्हणलो, साहेब आम्ही सोडवत आहे, आमचा काही संबंध नाही. आम्ही भांडण सोडवल्याच्या नंतरही ते आमच्यावर रागात होते आणि त्यांचा मुळात राग हा आम्ही एकनाथदादा पवार यांचं काम विधानसभेत खूप मोठ्या प्रमाणात केलं, प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं. मी एकनाथदादा पवार यांचं काम केल्यापेक्षा म्हणल्यापेक्षा जास्त मी उद्धव साहेबांच्या आदेशाचं पालन केलं. त्यांनी बी फॉर्म ज्यांना दिला त्यांचं आम्ही आजपर्यंत काम करत आलो. दोन हजार चौदाला त्यांनी हेमंत भाऊला दिला, नऊला हेमंत भाऊला दिला, एकोणीसला बालाजी कल्याणकरचा मी उमेदवार प्रतिनिधी होतो. दोन हजार चोवीसला मी एकनाथदादा पवार यांचं काम केलं. ज्याला पक्षाने उमेदवारी दिली त्याचं काम करणे हे शिवसैनिकाचं कर्तव्य आहे, तेच कर्तव्य मी पार पाडलं. नाही नाही उद्धव साहेबांना याची माहिती नाही आहे. त्यांनी उद्धव साहेबांचं नाव टाकलंय, पण आम्ही तीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून पक्षात काम करतो, आम्हाला माहिती आहे, कल्पना आहे. मी दहावी झाल्यापासून शिवसैनिक म्हणून काम करतो सक्रिय, त्यामुळं पक्षामध्ये निलंबन कसं होतं हे मला माहिती आहे. सामनात छापून येते हे आम्हाला माहिती आहे. पण हे हर्षल प्रधान साहेब सचिव आहेत, त्यांच्या सैनी झाले असं आम्हाला कळालंय. परंतु हर्षल प्रधान साहेबांनाही स्थानिकची काही माहिती नाही. आता संपर्क प्रमुख आहे, उपनेते आहेत, त्यांनी सांगितल्यामुळे त्यांना खरं वाटलं असेल, त्यांनी केलं असेल, ठीक आहे. आम्ही त्यांनाही जाऊन आमची बाजू मांडू. ते नेते आहेत हर्षल प्रधान साहेब सुद्धा, दानवे साहेब आमचे मराठवाडा संपर्क नेते आहेत, संजय राऊत साहेब आहेत, सचिन भाऊ अहिर आहेत, आदरणीय उद्धव साहेब आहेत, आदित्य साहेब आहेत. आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांना जाऊन या सर्व विषयाची बाजू मांडून आम्ही आमची भूमिका काय, आम्ही पक्षात आहोत, पक्षात राहणार, पक्षाशी एकनिष्ठ आहोत, मरेपर्यंत एकनिष्ठ राहणार, त्याच्यात काही दुमत नाही. उद्धव साहेबांना जाणार, न्याय मागणार, मग त्याच्यानंतर ठरवू पुढचे निर्णय काय घ्यायचे ते.